shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. यंदा मार्गशीर्षचे 4 गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 2 डिसेंबर पासून झाली आहे. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिन महिला हे व्रत करतात. त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्त्व आहे. तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा 19 डिसेंबरला असणार आहे. तसेच 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे. या दिवशी 2024ची सफला एकादशीचं व्रत असणार आहे. या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ह्या भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा होत असतो. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिनाभरात दान धर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे. ते उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला आज तुळशीलाही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या कृपेने आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका.
पौराणिक मान्यतेनुसार तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याशिवाय श्रीहरींची पूजा कधीही पूर्ण होत नाही. असे म्हटले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तेथे वास्तुदोषाचा प्रभाव राहत नाही आणि सुख समृद्धी टिकून राहते. असे मानले जाते की दररोज सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी घातल्याने घरात सुख समृद्धी नांदते. vastushastra नुसार तुळशीचं रोप घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मीसोबत तुळशी मातेची सुद्धा आवर्जून पूजा आणि सेवाही करायची आहे. बऱ्याचदा तुळशीची खूप काळजी घेऊन सुद्धा तुम्ही पाहिलं असेल ती अचानक वाळून जाते. तर त्याचा अर्थ असाच होतो की आपल्या घरावर येणारं जे संकट होतं ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे आणि त्यामुळे ती वाळून जाते. म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून तुळशी मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर आपल्याला सर्वप्रथम तुळशी मातेजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर तुम्हाला दिव्याला प्रज्वलित करून ठेवायचं. त्या दिवामध्ये तुम्हाला आवर्जून चिमूटभर हळदही घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्या तांब्याच्या कळशामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं. दूध टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. जर आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान झाला तर आपल्याला शारीरिक तसेच मानसिक त्रासापासून मुक्तताही मिळत असते. तर असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना सुद्धा तुम्हाला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी वृंदावनवर एक कुंकवाने स्वास्तिक हे बनवायचं. जे स्वास्तिक आपण बनवणार आहेत ते व्यवस्थित बनवायचे. त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला 2-2 रेषा ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण ह्या रेषा ज्या असतात त्या स्वास्तिकचं मर्यादा आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन आहे, तसेच माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक तसेच असे हे जल तुळशी मातेला अर्पण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूने माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्याच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे दूर होत आहे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.